वरोरा येथील कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक, चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक डॉक्टर विजय देवतळे व त्यांच्या पत्नी जिल्हा परिषदेच्या माजी सदस्या डॉक्टर आसावरी देवतळे यांना काँग्रेस पक्षातून पुढील 6 वर्षांसाठी निलंबित करण्यात आले आहे. प्रदेश काँग्रेस व कमिटीचे अध्यक्ष नाना पटोले यांच्या आदेशावरून देवतळे दाम्पत्यांवर ही कारवाई करण्यात आली. लोकसभा निवडणुकीत पक्षाविरोधी कार्य केल्याचा डॉक्टर देवतळे दाम्पत्यांवर आरोप आहे. लोकसभा निवडणुकीत प्रतिभा धानोरकर विजयी झाल्यानंतर लगेच ही कारवाई करण्यात आल्याने वरोऱ्यात पक्षांतर्गत असलेली गटबाजी चव्हाट्यावर आली आहे. देवतळे दाम्पत्यांविरुद्ध प्रदेश काँग्रेसकडे तक्रारी करण्यात आल्या होत्या. 2019मध्ये विधानसभा निवडणुकीत डॉक्टर विजय देवतळे यांनी बंडखोरी केली होती. त्यासोबतच 2023मध्ये झालेल्या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या झालेल्या वरोरा येथील निवडणुकीत भाजपाशी हातमिळवणी करून काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांना पाडण्याचे काम केले होते. त्यासोबतच 2024च्या चंद्रपूर लोकसभेच्या निवडणुकीत देखील देवतळे दाम्पत्यांची भूमिका पक्षविरोधी होती. या सर्व पक्षविरोधी बाबींचा विचार करून महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीने विजय देवतळे व डॉक्टर आसावरी देवतळे यांचे 6 वर्षांसाठी निलंबन करून पक्षविरोधी काम करणाऱ्यांना नेत्यांना संदेश दिला आहे.